नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरामध्ये सुरू आहे फॅमिली वीक आणि आपल्याला सर्व सदस्यांच्या फॅमिली आहेत त्या सदस्यांना भेटायला आलेल्या पाहायला मिळत आहेत. त्यामध्ये आता अंकिता प्रभू वालावलकर हिची फॅमिली तिला भेटण्यासाठी आलेली पाहायला मिळते. मित्रांनो, आजचा एपिसोड संपला आणि आपल्याला उद्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये अंकिताच्या दोन बहिणी आहेत त्या तिला भेटण्यासाठी आलेल्या आहेत आणि अंकिताने त्यांची गळाभेट घेतलेली आहे आणि अंकिताने तिच्या बहिणी आहेत त्या आपल्याला रडताना दिसत आहेत. त्यानंतर अंकिताचे वडील आलेले आहेत आणि अंकिता आहे तिने बिग बॉस यांचे आभार मानलेले आहेत की तुम्ही माझ्या वडिलांना पहिल्यांदा मुंबईमध्ये आणलेलं आहे. आणि मित्रांनो, अंकिता आहे तिने तिच्या वडिलांची गळाभेट घेतलेली आहे आणि ती आपल्याला रडताना दिसते आहे. तिचे वडीलसुद्धा रडताना दिसत आहेत आणि अंकिता आणि तिचे वडील खूप इमोशनल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, जसं आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की अभिजित, वर्षाताई, जान्हवी, धनंजय दादा यांच्या फॅमिली त्यांना भेटण्यासाठी आपल्याला आलेल्या पाहायला मिळाल्या. तर मित्रांनो, आलेल्या सर्व सदस्यांच्या फॅमिली आहेत त्या खूपच छान आहेत आणि आता राहिलेले आहेत पॅडीदादा, सूरज, निक्की आणि अंकिता यांच्या फॅमिलीला आपल्याला उद्याच्या एपिसोडमध्ये पाहता येणार आहे. तर आता पाहूयात की राहिलेल्या सदस्यांच्या फॅमिलीमधून त्यांना भेटण्यासाठी कोण कोण येतं. मित्रांनो, तुमचं या सर्व प्रोमोबद्दल काय म्हणणं आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.